पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे येथील डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयात जय मल्हार फळ व भाजीपाला प्रक्रिया सहकारी संस्था यांच्या वतीने महाराष्ट्राला शेतीमाल निर्यातीमध्ये असणाऱ्या संधी याबद्दल मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. देशात निर्यातीमध्ये काम करणाऱ्या अपेडा या संस्थेमध्ये 5 वर्ष काम केलेले तज्ज्ञ अभ्यासक शरद नानापुरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. हा मार्गदर्शन कार्यक्रम शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पाडून पीक पद्धतीमध्ये बदल करत आर्थिक उन्नती करण्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरेल. या मार्गदर्शन कार्यक्रमात परदेशात मागणी असणारी मिरची, केळी, कलिंगड, खरबूज व इतर पिकांच्या वाढीसाठी पोषक असणारी खते, औषधे यांची माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विजय कोलते, नवनाथ कोलते, संतोष कोलते, सुनील कोलते, चंद्रकांत कोलते, महेश कोलते, अतुल कोलते, मच्छिंद्र कोलते याचबरोबर शेतकरी उपस्थित होते.
लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत. ते ऊसामध्ये तुम्हाला 14 ते 18 महिन्याचं ते पीक बनून जातं. जी गुंतवणूक आहे मिरचीमध्ये साधारण तुम्हाला 80,000, जास्तीत जास्त 80,000 ते 90,000 गुंतवणूक प्रत्येकाच्या शेतानुसार किंवा अवेलेबल असणाऱ्या सोर्सेसनुसार एकरी खर्च. शुगर केनमध्ये 40-50 हजार रुपये आपण खर्च करतो. जो प्रोडक्शन पर एकर जे आहे ते साधारणपणे 12 टन आपल्याला मिरचीचं साधारणपणे ॲव्हरेज आपण टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने जय मल्हारच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होईल मिरचीचं, त्याच्यामध्ये टेक्निकल सपोर्ट तुम्हाला राहणार आहे. काय फवारायचं, काय फवारायचं नाही, कुठल्या स्टेजला काय म्हणजे त्याच्या कल्टिवेशन प्रॅक्टिस करायच्या, याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती सांगितली जाणार आहे. शुगर केन क्रॉपमध्ये मात्र एकरी ॲव्हरेज 50 टन, 50 टन, 60 टनाच्या वरती मटेरियल किंवा प्रोडक्शन जात नाही. जो इन्कम आहे 5 ते 6 महिन्यातला, हा 2.5 ते 3 लाख रुपये मिरचीमध्ये आपण टार्गेट केलेला आहे. कमीत कमी जरी ॲव्हरेज भाव मिरचीचा जर बघितला आपण, 30 रुपये जरी घेतला कमीत कमी, तरी साधारणपणे 3,60,000 रुपये आपण मिरचीमध्ये उत्पादनाचं किंवा त्याचं जे आहे इन्कम टार्गेट करू शकतो. तेच मात्र ऊसाला 3 रुपये किलो भाव जरी धरला, 3, 3.25, तरी मॅक्झिमम 1.5 लाख रुपये तुम्हाला टार्गेट होऊ शकतं. शिवाय तुमची शेती जी आहे ती वर्ष 2 वर्षासाठी आटकून जाते.
ते 18 महिन्याचं आहे ना?
हा, वर्ष 2 वर्षासाठी म्हणजे जवळ दीड वर्ष तरी तुमचं ते, म्हणजे याच्यामध्ये तुमचे पिकं जे आहेत ते तुमचे चार पाच पिकं निघून जातात, तीन चार पिकं होतात. म्हणजे आज तुमची मिरची निघाली, मिरची निघाल्यानंतर तुम्ही कलिंगड करू शकता किंवा इतर भाजीपाला करू शकता. असे हे प्रोग्राम वर्षभर जय मल्हारकडून राहणार आहेत. हा पहिला आपला प्रोग्राम आहे मिरचीचा, ज्याला आपण 60 ते 70 एकरमध्ये टार्गेट करतोय.
मार्केट ॲक्सेस म्हणजे हा तुम्हाला जागेवरती खरेदी आहे मिरचीची. म्हणजे जसं तुम्हाला ऊसाला 3-3, 4-4 महिने तुम्हाला पेमेंटला थांबावं लागतं, तसा प्रकार हा मिरचीचा नाही आहे. इथं साधारणपणे आठवड्यामध्ये पेमेंटची टार्गेट ठेवलेलं आहे किंवा सेम डे पेमेंट आपण त्याला म्हटलेलं आहे. पेस्ट आणि डिसीज प्रॉपर गायडन्स जर असेल तर पेस्ट आणि डिसीज हा पूर्ण कंट्रोल होऊ शकतो. इथं सुद्धा पेस्ट आणि डिसीज नाही, म्हणजे जर ऊसाचं पीक वेळेवरती हार्वेस्टिंग नाही झालं, तुम्हाला माहिती म्हणजे नंतरच्या टप्प्यामध्ये जसं जसं लेट होत जाईल तसं तसं फार 30-40% सुद्धा ऊसाची घट होत जाते. सॉईल हेल्थ, तुमच्या जमिनी कशा नापीक होत चालल्या त्या ऊसाने तुम्हाला चांगलं माहिती आहे, तर 100% आपल्याला मिरचीमध्ये ते इम्प्रुव्हमेंट करता येते. असं हे मिरचीचं जे पीक आहे ते साधारणपणे आपण मल्चिंगवरती आणि ड्रीपवरती लागवडीचं प्लॅन देतोय, जेणेकरून जे काही क्षेत्रामध्ये लागवड होईल ती साधारण 15 ते 20 एकरमध्येच लागवड होईल. 15 ते 20 दिवसातच ती लागवड झाली पाहिजे. म्हणजे जे काय 50-70 एकर जे काही करणार असेल जय मल्हारच्या अंडर, ती सगळी लागवड 15 ते 20 दिवसामध्ये झाली पाहिजे. यासाठी जय मल्हारकडनं तुम्हाला नर्सरी आणि पहिल्या 1-2 महिन्याची जी खतं औषध असतील की जेणेकरून आपल्याला रेसिड्यू फ्री त्याचं प्रोडक्शन काढायचं, केमिकल फ्री मिरची काढायची, त्यासाठी लागणारं सर्व इनपुट पहिलं 2 महिन्याचं हे जय मल्हारकडनं उपलब्ध होणार आहे. असे साधारणपणे मिरचीचं सध्या प्लॅन केला आहे आपण. काय याच्यावरती तुम्हाला प्रश्न असतील मिरचीच्या संदर्भात?
आता त्याच्यात आपण हे रोप देतोय.
हो.
साधारणतः आता इथं जे शेतकरी आहेत, समजा इंटरेस्टेड असतील त्यांना रोप साधारणतः एक महिनाभरामध्ये मिळणार आहे.
हो. हो हो.
आणि त्याच्यानंतर मग चालू कधी होतं आणि मग किती तोडे होतात आणि मग ते तुम्ही जागेवर परचेस कसं घेणार आहे, मार्केट रेटला घेणार का काय तुम्ही कसं घेणार?
हा. हो. बरोबर. या संदर्भात आता जर म्हणालो आपण तर बघा, रोपं ही जय मल्हारकडून तुम्हाला येणार आहेत, तर रोपं साधारणपणे इथल्या एक नर्सरीमध्ये रोपं बनवायला साधारण महिनाभर जातो. महिनाभरानंतर जी लागवड झाली साधारण 45 ते 60 दिवसामध्ये तुमचं तोडा यायला सुरुवात होतो. ॲव्हरेज तोडा तुमचा 70 ते 80 दिवसानंतर, म्हणजे एकरी साधारणपणे 500-700 किलो पर्यंत तो निघायला सुरुवात होतो. असे हे साधारणपणे 8 तोडे काढायचे का 15 तोडे काढायचे हे आपल्या हातामध्ये असतं. शेवटी मिरची ही कशी खालून चालवायची, काही काही जण बिना तारा आणि याच्या माध्यमातून बांबू आणि ताराच्या माध्यमातून मिरचीचं लागवड करतात, काही काही जण प्रॉपर त्याची बांबू आणि तारा लावून लागवडी करतात. या पद्धतीचं तुम्हाला प्रोडक्शनचं नियोजन करता येऊ शकतं. आता आपली जी खरेदी असणार आहे ती खरेदी मार्केटला जो रेट असेल, आता तुमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी मार्केट जर म्हणाला तर कुठलं मार्केटला तुम्ही मॅक्झिमम टार्गेट करताय?
पुन्हा मुंबईत बसतो, पुन्हा मुंबई.
पुणा मार्केट. पुणा मुंबईच्या +3% आणि ती सुद्धा जागेवरती खरेदी. ह्या पद्धतीची खरेदी राहणार. म्हणजे तुम्हाला गाडी घेऊन जायची गरज नाही, दिवस मोडायची गरज नाही आणि कंपनीला सुद्धा किंवा जय मल्हारला सुद्धा काय मिळणार? फ्रेश मटेरियल मिळणार, क्वालिटी मटेरियल मिळणार. हार्वेस्टिंगसाठी जर इन केस गरज पडली तर साधारणपणे 15-20 लेबरचं सुद्धा इथं नियोजन करता येऊ शकतं.
लेबरच आहे थोडं.
हो.
लेबर.
लेबर आपल्याला आणता येतील सर.
दिल्यावर काय येतो मग?
होय, मेमाने पाहुणं लेबर तर आपल्याकडं बोंबच आहे ना सगळं.
लेबर दिल्यावर काय करते?
नाही.
लेबर दिल्यावर काय ऐकतो?
सगळ्यांनी तर क्वांटिटीत करावं लागणार,
आपल्याकडं पैसे आहेत, पाणी आहे.
हो.
नाही, पूर्णपणे मल्चिंग
क्वांटिटीत करावं लागणार आहे.
हा.
पेपरवरच मिरची करायची ना पूर्ण मल्चिंग पेपर.
करायचं तर हे मल्चिंग पेपरवर पण क्वांटिटीत करायला लागणार आहे.
मल्चिंग पेपरवर. मग आता हे जे 50-70 एकरचं प्लॅनिंग आहे, म्हणजे हे जर झालं तरच आपल्याला तो प्लॅन देता येणार आहे.
हा, मग तेच ना. लेबर नाही काय.
बरोबर.
कारण कुणी बाबा 5 एकर लागवड करून बघू म्हटलं, मग त्याचं मार्केटला आपल्याला तेवढा कंटेनर भरला पाहिजे.
10%.
कंटेनर भरण्यासाठी 15 टन माल तुम्हाला 2 दिवसात आला पाहिजे.
सर, आता हाच प्रश्न आहे. तुम्ही म्हणताय ना 15 टन माल, समजा असं परिस्थिती येते की वातावरण जर फिरलं तर माल कमी झाला, समजा 5 ते 6 टनच आला, तर मग शेतकऱ्यांनी तो माल द्यायचा कुठं किंवा आपण घेणार कोणत्या तत्वावर?
हो हो. नाही नाही नाही, तुम्ही 2 टन जरी माल आला, पहिला जरी तोडा राहिला, 1 टन 1.5 टन जरी निघाला ना तो, त्याची खरेदीची व्यवस्था आणि विक्रीची व्यवस्था आहे.
हा.
समजा 7-8 टन माल निघाला तर आम्ही कंटेनर काही थांबत नाही.
नाही सर.
7-8 टन आपण दुसरीकडनं खरेदी करतो आणि कंटेनर लोड करून कंप्लीट करतो. म्हणजे त्याला पर्याय नाही. एकदा लागवड केली तर खरेदी करणंच आहे आणि खरेदी करून त्याची विक्रीची सगळी व्यवस्था.
एकत्रच लागवड केली तर एकत्रच तोडा येणार आहे. त्याला 10 तारखेला धरला तर सगळ्यांनी 10 तारखेलाच करायचं.
हो. हा, साधारणपणे 8-10 दिवसामध्ये ती लागवड पूर्ण झाली पाहिजे
8-10.
सर, समजा काही शेतकऱ्यांनी, समजा आता 30 शेतकऱ्यांनी हा प्रोग्राम राबवला, काही शेतकऱ्यांनी आज तोडा केला, काही उद्या केला किंवा 2 दिवसाचा गॅप राहिला, तर तुम्ही आता प्रोक्युरमेंट करून पुढे कॉमन ॲग्रिकल्चर फॅसिलिटीमध्ये ठेवून नंतर कंटेनर लोड करता येत नाही सर?
4.25 एकराची. हो. हा, करता येऊ शकतो ना, करता येऊ शकतो. कारण कसं आहे, आता आम्ही परभणीला साधारण 55 एकरची केली लागवड. आम्हाला एकदम 15 टन माल काही निघाला नाही पहिल्या तोड्यामध्ये, 4च टन माल मिळाला. उरलेला माल आम्ही काय केलं, नंदुरबारवरून खरेदी करून त्याला ऍडजस्ट केलं.
नाही, आपल्याला त्याच्यात हेही सांगतोय आपण, त्यांनी जे विचारलं ते बरोबर आहे की ते जमा करायला जे 2-3 दिवस लागतील ना, त्यासाठी आपला कोल्ड स्टोरेज वापरतोय आपण.
त्याच सुविधा.
हे आपलं कोल्ड स्टोरेज राहणार ना.
हां, म्हणजे दोन हेतू आहेत, कोल्ड स्टोरेजही चालेल, शेतकऱ्यांचा माल जमा होईपर्यंत कंटेनर भरेपर्यंत कोल्ड स्टोरेजला ठेवायचं.
हो. हो,
नवनाथ, ते नवनाथ याच्यात मुद्दा एवढाच आहे फक्त, आपल्याकडं पाणी आहे, शेतकरी चांगले आहेत, कष्ट करतात, ऊसाचे पैसे चांगले होतात, पण शेवटी ऊसाच्या मध्ये जमिनीची खराबी होती, पोत खराब होतोय, रासायनिक खत आहे.
तिथं प्री कुलिंगची पण व्यवस्था आहे प्रॉपर.
पण त्याच्यापेक्षा चालल्या चालल्या दोन पैसे जास्त मिळाले तर तो प्रयोग आपण करतोय आणि तो केला ना.
सर, आता माझं एक
दुसरं माझी कल्पना अशी की सर्व गाव थोडं जसं शिक्षणात पुढे आहे ना तसं इथून एक्सपोर्ट होतं. आता त्या बोरी म्हणून एक गाव आहे आमच्या इंदापूरला, डाळिंब एक्सपोर्ट होतं.
हो. बरोबर.
मग ते सगळे आपेडाचे लोक आले, बँकेचे लोक आले, पवार साहेब आले, कृषी मंत्री आले गावात बीटीला.
हो. बरोबर.
गावाला एक चकाकी मिळते आणि शेतकऱ्याला एक बोलू शकतो. शेतकरी अगदी कपडे बिपडे घालून फोटोच काढायला तयार असतो, या बाबा, या या, आम्ही दाखवतो. तर नवं केलं तर तुमच्याकडे पाहायला येणार, ऊस कुणी पाहायला येणार नाही.
तुमच्या
फक्त ते शेतकऱ्याला परवडलं पाहिजे, तोट्यात काय करायचं नाही.
साधारणपणे एकरी 80,000 रुपये आहे.
ते सुनील ते सांगत होते तेव्हा तुझा ट्रकचा फोन आलता.
80,000 रुपये, पण त्याच्यात संस्था देणार आहे ना, काय रोप देणार आहे त्याचं पेमेंट?
संस्था साधारण रोपं देणार आहे काही.
तो खर्च तुमचा का आमचा असं नाही, साधारणतः एक एकराला काही जे म्हणणार किंवा ते संस्था रोपं देतील.
हो.
हा हा, पण त्याचं कमिशन नाही कोणाचं.
समजा मल्चिंगचा खर्च आहे, तुम्ही करायचा आहे, तुम्ही नाही केला तर तो आपण करू.